निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या पनवेलमधील कामोठे आणि खारघर येथे झालेल्या सभांना आणि प्रचार फेऱ्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी या प्रचारात सहभाग नोंदवीत पनवेलमधून श्रीरंग बारणे यांना भरघोस मतांची आघाडी देण्याची घोषणा केली. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारात भाजपचे नेते आणि कार्यकर्ते सक्रिय झाले होते. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह भाजपचे नेते एकत्र आल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य पसरले. ही निवडणूक कोणा कुटुंबासाठी नाही तर देशासाठी महत्त्वाची आहे. आपली बाजू सत्याची आहे. सत्य आपल्यासोबत असल्यामुळे आपल्याला घाबरण्याचे काही कारण नाही. महायुती केवळ कुटुंबाचा नाही तर संपूर्ण देशाचा विचार करत असल्याचे मत माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केले. तर देशाच्या संसदेत पोहोचल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये संसदेत आपला ठसा उमटवण्यात बारणे हे यशस्वी ठरले असल्याचे रामशेठ ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी शिवसेना भाजपसह महायुतीच्या घटक पक्षातील उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. यामुळे महायुतीची पाटी विकास कामांनी भरलेली आहे, ती जनतेला वाचून दाखवा असे आवाहन त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.